नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. आज aashadi Ekadashi आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील लोक आज अ, पंढरपूरला जात आहेत आणि ज्यांना जाणं शक्य नाही ते मात्र आपल्या vithu mauli चं इथंच आजूबाजूला मंदिरामध्ये दर्शन घेत आहेत. मी आज ज्या शाळेमध्ये थांबलेलो आहे ते म्हणजे Kaka's English School. या शाळेमध्ये अतिशय सुंदर संगम आपल्याला पाहायला मिळतोय. शिक्षण आणि अध्यात्माची अतिशय सुंदर जोड आपण इथं पाहिलेली आहे की अनेक सारे विद्यार्थी आज या ठिकाणी या वारीमध्ये सहभागी झालेत आणि अ, जे आपलं ट्रॅडिशन आहे, आपलं जे पारंपरिक आपल्या अ, ज्या काही गोष्टी आहेत त्याची जपणूक करण्याचं काम या शाळेत इथं चालू ठेवलेलं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये जे सगळे मान्यवर आले होते अ, त्यांच्यासोबत आपण इथं चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की अ, कशा पद्धतीने ते अ, या शाळेला आणि संबंधित सगळ्या लोकांना इथं शुभेच्छा देतात. आपल्यासोबत राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य गव्हाणे सर आहेत. सर, अ, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुम्ही या शालेय विद्यार्थ्यांना संबंधित सगळ्यांनाच अ, आजच्या वारीच्या शुभेच्छा द्याल?
मी पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रकाशराव धुमाळ या प्राथमिक व माध्यमिक विद्यालयानं एक अतिशय छान असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मला वाटतं की या विद्यालयानं एक आगळा वेगळा असा हा उपक्रम राबवून की आपली जी काही संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं एक फार मोठं काम या निमित्तानं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांची एक इच्छा असते, ॲक्च्युली माझीसुद्धा एक फार इच्छा आहे की एकदा तरी आपण वा वारीमध्ये आपण चालत गेलं पाहिजे पंढरपूरला, कारण या विठ्ठलाच्या याच्यामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे. जेव्हा हे भजन होतात, जेव्हा टाळ मृदंगाचा आवाज येतो तेव्हा माणूस सर्व देहभान हरपून या ठिकाणी तल्लीन झालेला असतो. सर्व माणसाचं मला वाटतं की एक स्ट्रेस, तणावपूर्ण जीवन आता जे आहे हे कमी करायचं असेल तर हा एक अत्यंत चांगला मार्ग आहे. आणि या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आमचे मित्र धुमाळ सर यांनी की गेल्या अनेक वर्षापासून, खरं तर ही शाळा काही फार दिवसापूर्वीची शाळा नाही, अगदी दहा वर्षापूर्वी या शाळेची सुरुवात झालेली आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष धुमाळ सर या ठिकाणी आहेत, मुख्याध्यापक धुमाळ सर आहेत. त्यांनी एक चांगली परंपरा या ठिकाणी निर्माण केली की ज्या पालकांना असेल, लोकांना असेल, ज्यांना खऱ्या अर्थानं वारीत सहभागी होता येत नाही अनेक अडचणीमुळं, त्यासाठी एक खऱ्या अर्थानं ही एक मोठी पर्वणी आहे. आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची एक संस्कृती विद्यार्थ्यांमध्ये रुजावी, त्या भूमिकेमधून हा एक चांगला उपक्रम त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेला आहे आणि मला वाटतं की हे सगळ्यांसाठीच फार महत्त्व आहे. मलाही आज या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या कार्यक्रमात सहभागी होता आलं त्याचा एक मनस्वी फार आनंद आहे. खऱ्या विठ्ठलाचं दर्शन फक्त पंढरपूरमध्ये जाऊन घेणं जरी शक्य नसलं तरी या विठ्ठलामध्ये म्हणजे जळीस्थळी काष्टी पाषाणी देव असतो असं आपण म्हणतो, तेच आज या ठिकाणी आम्हाला दर्शन झालेलं आहे असं मला वाटतं. म्हणून हा उपक्रम जो त्यांनी सुरू केलेला आहे आणि या केवळ शाळेपुरता हा मर्यादित नाही, तर आजूबाजूचे जेवढे काही भक्तगण आहेत त्या सगळ्यांना सामावून घेऊन हा उपक्रम राबवला जातो. एक प्रत्यक्ष दिंडी या ठिकाणी काढली जाते. अगदी ज्या पद्धतीनं त्या वारीमध्ये रिंगण घेतलं जातं त्या पद्धतीनं सुद्धा या वारीमध्ये घेतलं जातं आणि मला वाटतं की हा एक छान उपक्रम या विद्यालयानं सुरू केला आहे, त्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. परत आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलचरणी मी प्रार्थना करतो की या देशातला शेतकरी, शेतमजूर, कामगार, कामगारी, विद्यार्थी या सगळ्यांना हे वर्ष चांगलं जावं यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी सरांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये सगळ्यांनाच इथं आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं काकाज इंग्लिश स्कूलच्या वतीनं आपली संस्कृती जपण्याचं आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सगळ्यात मोठी जिम्मेदारी जर काय असेल तर ते म्हणजे नागरिकांची सुरक्षा आणि त्या अनुषंगाने आज काय नेमकी काळजी घेतली पाहिजे नागरिकांनी म्हणून, कारण आज आपण वेगवेगळ्या मंदिरामध्ये पाहतोय, विशेषतः पंढरपूरला किंवा संबंधित आपल्या परिसरातील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये सुद्धा मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने आपण सरांना विचारणार आहोत. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निरीक्षक मुंडे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने नागरिक म्हणून आपण आपल्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे?
aashadi Ekadashi हा पवित्र वारी आहे विठ्ठलाची आणि राज्यातून भाविक भक्त वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात पंढरपूरला जात असतात आणि ज्यांना कोणाला पंढरपूरला जाता येत नाही त्यांनी आपल्या स्वतःच्या शहरामध्ये प्रतिनिधिक विठ्ठलाच्या ठिकाणी दिंडी काढून वारी काढून जे चांगल्या पद्धतीनं एक सांप्रदायिक कार्यक्रम घेतला जातो त्यामध्ये पोलिसांनी त्यांना सुरक्षा पुरवणे, रस्त्याने चालत असताना डाव्या बाजूने चालणे, सर्वांनी बा जे स्वयंसेवक आहेत त्यांनी भक्तांची काळजी घेणे, पोलिसांनी पण त्यांच्या जीविताची काळजी घेणे आणि माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज Latur शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. कुठल्याही भाविक भक्तांना इजा होऊ नये याची काळजी आम्ही घेणार आहेत. वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळले पाहिजे. आम्ही पण वाहतुकीला शिस्त लावण्याचं काम करणार आहोत. सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. सरांनी खूप कमी शब्दामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी इथं नागरिकांना सांगितलेल्या आहेत. या छोट्या छोट्या गोष्टीचं जर पालन केलं तर आपल्यासोबत आपल्या सहकाऱ्यांचे, आपल्या परिवारात सुद्धा सुरक्षा यामध्ये होणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ॲडव्होकेट नाईकवाडे साहेब आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. एकीकडं इंग्लिश स्कूल आणि आपण मॉडर्न एज्युकेशन इथं मिळवतोय, आता विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतोय, जे की पाश्चिमात्य देशातलं आहे. अशा परिस्थितीसुद्धा काही शाळा मात्र आपली संस्कृती जपण्याचं काम करतायत. कसं वाटतं हे सगळं पाहिल्यानंतर?
नाही नाही आता गेले जवळपास अकरा वर्ष या शाळेच्या सुरुवातीच्या जडणघडणीपासून मी धुमाळ साहेबांच्या सोबत आहे. सुरुवातीपासूनच जरी या शाळेची सुरुवात ही इंग्लिश मिडियममधून जरी असली तरी त्याने एक अतिशय चांगलं कॉम्बिनेशन दिलेले आहे. जे काही महाराष्ट्राच्या देशाच्या परंपरा आहेत त्या परंपरा जपणूक करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व डेव्हलप करण्याचं काम जर कोण या लातूर शहरामध्ये जी काही विद्याची नगरी म्हणून ओळखली जाते, आज योगायोगाने या ठिकाणी राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य लाभलेले आहेत आणि त्यांनी आता स्वतः पाहिलेला आहे. म्हणजे अतिशय चांगला उपक्रम सुरुवातीपासून त्यांनी वापरलेला आहे, म्हणजे या ठिकाणी वापरतात आणि चांगल्या प्रकारे ज्या काही आपल्या परंपरा आहेत त्या पिता पुत्र असेल किंवा हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम असेल, अतिशय चांगले कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी वापर म्हणजे या ठिकाणी आयोजित करतात आणि सर्व विद्यार्थ्यांना त्याची जपणूक त्या माध्यमातून होत असते आणि निश्चित स्वरूपात एक चांगली सुरुवात त्यांनी या ठिकाणी करत आहेत आणि लातूरच्या विकासाची, शैक्षणिक विकासाची दिशा प्रत्येक शाळेनं असा आदर्श घेऊन जर खरोखरच या ठिकाणी जर केलं तर निश्चित एक दिवस सुफलाम सुफलाम भारत या ठिकाणी निर्माण होण्यास निश्चित त्या ठिकाणी मदतच होणार आहे. एक काळ असा होता की भारताची शिक्षण व्यवस्था आधी जगावर राज्य करायची, परंतु आज आपण पाश्चिमात्य देशाचं या ठिकाणी हे करतोय आणि निश्चित स्वरूपात एक सुरुवात या ठिकाणी काकाज इंग्लिश स्कूलने या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि म्हणून त्यांच्या या उपक्रमास, त्यांच्या या शाळेस हार्दिक हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा देतो.
ओके, तर या ठिकाणी काकाज इंग्लिश स्कूलच्या उपक्रमास सरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीचं अनुकरण जर सगळ्या शाळांनी केलं तर आपली संस्कृती लोकांपर्यंत जायला वेळ लागणार नाही, असं सुद्धा या ठिकाणी सरांनी सांगितलेलं आहे.